कशाचं?
कास्ट व्हॅलिडिटीसाठी.
हा विचारतो. B S C
आपण शर्ट चावाय गेलाय.
ते आता केलं पाहिजे, तुला कधी पण मागतो, लगेच मिळत नाही. आता केलं मग असू दे, पाहिजे भविष्यात.
परत नाही लागत ते असं लगेच.
हे दादा बघ.
ते लय इम्पॉर्टंट आहे.
हे तुझ्या पाय.
हा कर, त्याच्या अर्थ काही
नाही माहित. चालू केलंय. किती आहे?
नमस्कार सर्वांना. या सर्वांनी पटापट लाईव्हला. झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
पाच सब्जेक्ट आहेत आम्हाला, पाच.
मी सांगू काय तुला एक?
दाखवतो.
कुठं आहे का? पाठी पाठीच पळत
त्यातली चादर काढा परत इस्त्री करायची मला सकाळी.
यायचं आहे का? ये बस इथं, चल.
तू केलंय. हे असं करायचं आहे कॉम्प्युटरवर पण समजतं का?
नमस्कार मंडळी, झालं का जेवण वगैरे? कमेंट करा सर्वांनी.
मला पण समजतं का?
या पटापट लाईव्हला सर्वांनी.
असं मनाने वय म्हणजे समज.
होय. कॉम्प्युटर.
लकी शांत बस पिल्लू.
ओ
आवाज जातोय ना.
नमस्कार.
आता बोल.
नमस्कार सर्वांना. या लाईव्हला सर्वांनी पटापट. झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
गेला मोबाईल पडायचा.
कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलवर सबस्क्राईब करा.
अरे.
नमस्कार सर्वांना.
दादा.
वा वा वा.
खेकडा होता ना तो.
नमस्कार. पटापट कमेंट करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? सपोर्ट करा चॅनेलला, सबस्क्राईब करा सर्वांनी. अरे अरे अरे, कुठं चाललं कुठं चाललं कुठं चाललं? इथं बस तू, बस तू.
बस.
नमस्कार सर्वांना. कमेंट करा पटापट सर्वांनी. अठरा जण आहेत खालती, या सर्वांनी कमेंट करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा सर्वांनी पटापट. नमस्कार मंडळी, झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा पटापट सर्वांनी. चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनेलला. नमस्कार सर्वांना. मनीष दादा, हाय मनीष दादा, कुठून आहात तुम्ही? सबस्क्राईब करा चॅनेलला, लाईक डन करा सर्वांनी. बोला महेश दादा, कुठून आहात तुम्ही? कृष्णा दादा बोला, कुठून आहात? झालं का जेवण वगैरे? चॅनेलवर नवीन असेल त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा सर्वांनी, लाईक डन करा. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? नमस्कार महेश दादा, कुठून बोलत आहात दादा? नमस्कार सर्वांना. पटापट कमेंट करा सर्वांनी, चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
नमस्कार दीदी, कुठून बोलतात? राजेंद्र दादा, मी मुंबईवरून बोलत आहे. तुम्ही कुठून बोलत आहात? सबस्क्राईब करा चॅनेलला, लाईक डन करा. झालं का जेवण वगैरे? काय चाललंय बाकी सर्वांचं? अंकुश पाटील, हाय अंकुश दादा, बोला. झालं का जेवण वगैरे? मी हळूच आलो. लाडक्या बहिणीला लाडक्या भावाचा साष्टांग नमस्कार. नमस्कार सोमनाथ दादा, धन्यवाद. झालं का जेवण वगैरे दादा तुमचं? राजेंद्र दादा लासलगाव नाशिक, नाशिक वरून बोलत आहात. धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. चॅनेलला सबस्क्राईब करा. सोमनाथ दादा, झालं का जेवण वगैरे? अश्विनी ताई, मला आरोही ताईची राखी भेटली बरं का आज. हो का दादा? माझी पण भेटेल पुढल्या वर्षी. नमस्कार सर्वांना, कमेंट करा पटापट सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? सोमनाथ दादा जेवलात का? विनय, विनय दादा उंदीर नाही, हा ससा आहे, ससा. लक्की नाव आहे त्याचं, ससा आहे. कुठून बोलत आहात दादा? सर्वांनी चॅनेलला सबस्क्राईब करा जे जे नवीन आले त्यांनी. चार नंबर लाईक डन. जेवण करूनच बसलोय आता. हो का दादा? आई वगैरे बरे आहे का? गौरी ताई जेवला का? हो ताई जेवले मी. तुमचं झालं का जेवण? नक्कीच सोमनाथ दादा, नक्कीच. विनय दादा, तुम्ही कुठून आहात? मी मुंबईवरून आहे. तुम्ही कुठून बोलत आहात? ताई जेवला का? हो ते ताई जेवले. साहेब गौरव आहे काय रे का गौरी? बघ बर, गौरव आहे का गौरी? गौरी, गौरव दादा, सॉरी बरं का, मी गौरी बोलले. तुमच्या आशीर्वादाने सर्व ठीक आहे, सर्व मजेत आहेत. हो का सोमनाथ दादा? चांगलेच राहा, मजेत राहा, मस्त राहा.
मी गुजरातमध्ये राहतो पण माझा जन्म महाराष्ट्रात झाला. हो का विनय दादा? झालं का सर्वांचं जेवण वगैरे? कमेंट करा सर्वांनी पटापट, लाईक करा सर्वांनी, या पटापट सर्वांनी लाईव्हला सपोर्ट करा चॅनेलला. बोला सोमनाथ दादा, कशी आहे तब्येत वगैरे सर्वांची?
फिटिंग करून आणते. हे बघ.
नमस्कार सर्वांना, या सर्वांनी लाईव्हला पटापट, चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आमचा लकी आहे, उंदीर नाही, लकी आहे आमचा हा. नमस्कार मंडळी, या पटापट लाईव्हला कमेंट करा सर्वांनी, लाईक डन करा, सबस्क्राईब करा सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? बाळा जातो तू? जा जा जा. त्याला हे कर, त्याला कपडा.
काय झालं दादा?
नमस्कार सर्वांना, कमेंट करा पटापट सर्वांनी.
होय.
झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
होय ना.
सोमनाथ दादा बोला. नमस्कार, या पटापट सर्वांनी लाईव्हला, चॅनल सपोर्ट करा सर्वांनी. नमस्कार मंडळी, या लाईव्हला पटापट सर्वांनी.
हे बघ दादा.
झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा फास्ट फास्ट.
हे काय? हो. त्याला लाथ मारते.
काय?
नमस्कार मंडळी, या पटापट सर्वांनी लाईव्हला कमेंट करा, सर्वांनी सपोर्ट करा चॅनेलला.
खोल ना रे. खोल. मला
नमस्कार सर्वांना, या पटापट लाईव्ह सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
खोल पप्पा.
बस.
नमस्कार मंडळी, झालं का जेवण वगैरे? या लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा पटापट.
हे
हाय मनीष दादा, बोला, कुठून बोलत आहात? झालं का जेवण वगैरे?
फायनली खाल्लं.
जय भीम, जय भीम दादा, कुठून बोलत आहात? झालं का जेवण वगैरे? जय भीम. चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनेल नवीन कोण कोण असेल त्यांनी.
नमस्कार मंडळी, या लाईव्हला सर्वांनी पटापट. झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
त्यांना
गेलं बघतो पार्टी. आप कहाँ से हो भाभी? मैं मुंबई से हूँ. चैनल को सब्सक्राइब करो, लाइक डन कर लो. मैं मुंबई से हूँ. नमस्कार सर्वांना, या पटापट सर्वांनी लाईव्हला कमेंट करा सर्वांनी फास्ट फास्ट. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? काय चाललंय बाकी? खेळायला लागलाय तू.
काय
इच्छा कपडा टाक. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
आता तो होता, तिकडे कसं गेला?
Like done.
काय केलं?
माने दादा, बरेच दिवस कुठे गेलेलात? बरेच दिवसातून आलात.
नाही.
तब्येत वगैरे कशी आहे? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण वगैरे तुमचं? काय चाललंय मग बाकी?
नाही.
नमस्कार ताई, जेवला का? हो दादा, जेवलो आम्ही. तुम्ही तुमचं झालं का जेवण माने दादा? जेवलो आम्ही.
नाही.
लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल मनीष दादा. मी छान आहे ताई, छानच राहा, मजेत राहा दादा. जेवण वगैरे झालं का तुमचं? हो ताई. मनीष दादा, जय भीम सलोनी जी, जय भीम, जय भीम. बोलो, जो कोई नहीं भाई सो सब्सक्राइब कर लो, चैनल को लाइक डन कर लो. नमस्कार मंडळी सर्वांना. माने दादा बोला, काय चाललंय बाकी? तिच्या कॉक बंद कर.
बोला पटापट कमेंट करा सर्वांनी, फास्ट फास्ट कमेंट करा. नमस्कार सर्वांना. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा पटापट सर्वांनी, फास्ट फास्ट कमेंट येऊ दे. चार जण आहेत खालती, या कमेंट करा. नमस्कार मंडळी, या लाईव्हला पटापट. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? नमस्कार सर्वांना, या लाईव्हला सर्वांनी पटापट. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कमेंट करा, कमेंट पटापट. नमस्कार सर्वांना, या लाईव्हला पटापट सर्वांनी. नमस्कार मंडळी, झालं का जेवण वगैरे? काय चाललंय बाकी? कमेंट करा पटापट सर्वांनी. कोण नाही का तुम्ही? हाय मावशी बिवशी कोण तुम्ही?
नमस्कार सर्वांना, कमेंट करा सर्वांनी.
तुम्हाला देऊ हातरून?
लाईट नाही.
हातरून.
त्याला दे ग जरा.
राहू दे.
हा, जाऊ दे.
हा, त्याला पण सारखे.
सारखं सारखं येत.
चल, हे उचल, हे आणि कचरा टाक.
नमस्कार मंडळी, या सर्वांनी लाईव्हला पटापट.
येऊ की जाम टाकेल एकदा बोलतो.
ए, आवाज येतोय साई हळू.
हे उचल. हातरून लावायचंय ना.
किती करणार आहेस?
टाकणार तर ह्याच्यावर आहे ना. पसरून बसले तू. पायवर घे. हे.
त्याला आता वरती सोडून देऊ नको हं. ए चांगलं
काय काय
उठ ना साई, ए उठ ना.
कुठं होती?
पाय पाय घे पाय.
उठवायला येत नाही ग. नमस्कार मंडळी, या पटापट लाईव्हला सर्वांनी कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हे घालायला अगं. मी बेडवर काय टाकू?
बेड हे टाक ना ती चादर, ती वाली टाक.
दादाच.
ती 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 ही वाली.
बंद करू टीव्ही?
ही.
टीव्ही बंद करू?
करा. हे काय?
डबल घडी करून.
चादर काढली
आता करताय? घ्या ना करून.
लय कंटाळा आलाय.
अहो
कुठं आहे ते?
त्याला टाक अजून गाजर वगैरे दे खायला.
लय काढलं ब्लँकेट कशाला काढले?
कशाला एवढं काढलं?
ठीक आहे, दोन.
तू घेणार आहे सँड अंगावर घेणार आहे? नमस्कार सर्वांना. सबस्क्राईब करा चॅनल, लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? पटापट कमेंट येऊ दे. चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. व्हिडिओ बघा सर्वांनी.
सगळे करताय.
उद्या ते मला काढून ठेवा.
काय करताय? इस्त्री.
करायची ना आता करून घे.
काय पैसे पण बारीक करायला
मग काय काय करणार आहे उद्या?
लवकर.
नमस्कार सर्वांना. या पटापट लाईव्हला सर्वांनी. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? काय चाललंय बाकी सर्वांचं?
कुठे ठेवलंय? कशावर? कुठे ठेवलंय?
नको ते पायाखाली सफाई.
होय, दिसलंय. पाणी त्यात टाकलं.
नमस्कार सर्वांना. कमेंट करा पटापट सर्वांनी. तीन जण बघत आहेत. घालती या कमेंट करा. बंद करून चालू करू. इच्छा तिकडून बंद कर, बंद कर.
कसं
द्यायचं झालं.
काय? बंद करू का? बाय तरी बोल.
बाय. थांबा, मी परत येते लाईव्हला.
ते काय?
आपलं लाईट बंद करा.
नको.